संजय गांधी नॅशनल पार्क तुम्ही पाहिलं आहे का? खरंच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल असं सुंदर असं हे ठिकाण आहे. खरंच खूप सुंदर असं मुंबई बोरिवली येथील हे उद्यान. येथे फक्त उद्यानच नाही तर तुम्ही केव्जही पाहू शकता. त्यासाठी 94 रुपीजचं तिकीट घेऊन तुम्हाला एंट्री मिळेल. मग सरळ आत येऊन तुम्ही पूर्ण उद्यान फिरू शकता. मग तुमचं उद्यान फिरून झालं की तिथूनच पुढे बससेवा आहे कान्हेरी लेणी पाहण्यासाठी. त्या बसमध्ये बसून सरळ यायचं आहे लेणी पाहण्यासाठी. तिथे आल्यावर तुम्हाला 25 रुपयाचं तिकीट पुन्हा काढावं लागेल. मग वर आल्यावर तुम्हाला सुंदर कोरीवकाम केलेल्या लेण्या पाहण्याचा आनंद घेता येईल आणि बुद्धिस्ट कल्चरही पाहायला मिळेल. खरंच या लेण्या पाहताना मनाला खूप आनंद होतो आणि एवढे सुंदर कोरीवकाम पाहताना खरंच मन प्रसन्न होऊन जातं. खूपच सुंदर कोरीवकाम करण्यात आलेले हे ठिकाण पाहताना खरंच फोटोग्राफीचा मोह काही आवरता येत नाही. मग फोटोग्राफीसाठीही हे ठिकाण खूपच सुंदर आहे. आणि जर पावसाळ्यात तुम्ही इथे आलात तर तुम्हाला धबधबे देखील पाहायला मिळतील आणि मग इथला व्ह्यू एकदम मन मोहून घेतो. हा व्ह्यू पाहताना मनाला खूपच आनंद होतो. मनमोहक व्ह्यू पाहताना मन प्रसन्न होतं. थोडंच पुढे गेल्यावर तुम्हाला म्युझियमही पाहायला मिळेल. म्युझियमही खूप सुंदर आहे, पण तिथे फोटोग्राफी अलाउड नाही. तुम्हाला फक्त म्युझियमचा आनंद घ्यायचा आहे. तिथून पुढे आल्यावर तुम्हाला जर बोटिंग आवडत असेल तर मग काय छानच आहे, कारण इथे तुम्हाला 94 रुपीजमध्ये 15 मिनटाची बोटिंग करायला मिळेल आणि बोटिंगचा आनंद घ्यायला मिळेल. आणि जर तुम्हाला जंगल सफारी करायला आवडत असेल तर मग काय तुम्ही तीही करू शकता, कारण इथे जंगल सफारीही आहे. मग किती सुंदर आहे ना हे ठिकाण. लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकाला आवडेल असे हे ठिकाण आहे. मग नक्कीच इथे येऊन या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्या. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल तर लाईक आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका बरं का. धन्यवाद.